मला इसा वाट ह्याच्यामुळेच पोरी लांब जा आपल्यापासना.
म्हणजे
किसा कर हेर <laughs> बाई सारखा नुसता.
माझा बाप आतंकवादी, तुझा बाप कोण दहशतवादी?
आधी ढोले बंद कर बघू.
गण्या, फालतूगिरी करू नको, उगाच गाल लाल करून घेशील माझ्याकडून.
तुला ना भलतच काहीतरी वाटतं. जाऊ दे, मरू दे.
काय रे गण्या, कुठं आहे? लवकर ये, मी सांगतो तिथं सामान आहे माझ्याकडे भरपूर.
कुठे तुम्ही सांगा तर मी पोहोचतो लगेच. लोकेशन तर इथलंच दाखवतोय. बाबा तिथे तर नसतील थांबले ना अजून? जायला बाबा कुठंच नाही भेटलं, रोडला पण नाही आणि इथं पण नाही. आता लोकेशनवर पण बरोबर आलो. बहुतेक बाबा चोरीला नाही गेला ना आता?
पशा, मला वाटतं ना गण्याला ते बक्षीस मिळालं असेल. त्या दिवसापासून गण्या आपल्याजवळ बोलतच नाहीये.
अरे गण्याना बास हा ना चाप्टर माणूस हारतो जाम, लोकांना नुसता फसवतो.
पशा, तो बघ गण्या तिकडून चाललाय.
ए गण्या, कुठं जास रे?
ती माकडे इथं बसलेत, मी यांना शोधतोय गावभर. एक काम करतो, यांना पण बाबांना शोधायला सांगतो, आणि थोडी मदत तरी होईल.
अनाथ हेर यो गण्या आता आता हेरे मजा हेर किशिली मग.
फरशा, चंप्या, मी काय म्हणतोय,
अरे थांब, कुसा जास इतक्या घाईमा कलू दे आम्हाला पण कुसा जास तो.
आ, आ, मला माहित आहे कुठे चाललाय तो. चिंगला भेटायला ना? उं, उं, उं. सांग, सांग, उं, बरोबर ना?
पटनात करे प्रपोज करे टाका वाटत मी तुला.
झाला तुमचं बोलून, आता मी बोलू? आता मी काय सांगतोय ना जरा नीट ऐका. बाबा सकाळी गेलेले तालुक्याला, मला कॉल करून बोलले ये इकडे, आणि त्यांनी लोकेशन पण मला पाठवलेला. पण मी तिकडे जसा गेलो तिकडे बाबा नव्हते. मी सगळीकडे शोधलं बाबांना.
तू सांगशील का नेमका काय झालाय ते आम्हाला? हा, मान्याकडे एक प्लॅन. हा तो रिपोर्टर येतो हेर तो आपल्याकडे, तो सतत न्यूजवाला, त्याला बोली घेऊ.
हा, आता तोच आपल्याला मदत करू शकतो.
हा.
आईला त्या उन्हाच्या पारते गाडी थांबई नाही आणि गणाच्या मुलं माझ्या गाडीचा सत्यानाश झाला.
अरे एक गाडी थांबाई नाही, काय करू आता? हा? फोन काय नाम लिया भी और शैतान का कॉल. हॅलो, बोला, काय सेवा करू आपली?
हॅलो, सतर न्यूजचे रिपोर्टर का?
कोणाच्या नळाला पाणी येत नाही, कोणाची म्हस घामत राहत नाही, अशा प्रकारच्या बातम्या द्यायच्या असतील तर या बाबतीत मी तुमची काय मदत करू शकत नाही. याच्या व्यतिरिक्त काय असेल तर बोला.
आईच्या गावात या रिपोर्टरच्या नीट ऐकून पण घेत नाही हो.
परत लाव.
हॅलो हॅलो हा,
ओ रिपोर्टर, ऐकून घ्या ना माझं, मी काय सांगतोय ते.
अहो तुमचं ऐकण्यासाठी आणि बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही नेहमी तुमच्या सोबत आहोत. आता बोला, काय झालं?
अहो माझे बाबा,
बाबा काय झालं? बाबाच्या नळाला पाणी येत नाही? अहो त्यासाठी तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये जावं लागेल. मला काय कॉल केला तुम्ही?
अहो तसं नाही, पाणी येतंय पण माझे बाबा.
काय बाबा गाभण राहत नाही?
ए तुम्हाला ऐकायचे का नाही ऐकायचे? फोन ठेवू मी?
अहो
एक काम करा, मी फोन ठेवतो, आम्ही तुम्हाला न्यूज नाही देत, आम्ही दुसरा रिपोर्टर कोणतरी बघतो. ठेवा, टाटा.
आयुष्यभर सतर्कवाल्यांचे पापडच लाटा. नॉनसेन्स कुठचं.
अहो शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा आधी. हा आता बोला, काय झालं?
अहो माझे बाबा हरवलेत.
काय, कधी आणि कुठे?
आता सगळं काय फोनवर सांगू का? तुम्ही इकडे लवकर या, सगळं सांगतो तुम्हाला.
हा बरं बरं बरं, मी लगेच आलो, लगेच आलो.
आता रिपोर्टर टाइमवर आला तर ठीक.
आता रे काय करता, किसा शोधायचा रे याच्या बसला.
चंप्या परशा, तुम्ही एक काम करा, तुम्ही आपलं गाव आणि गावच्या बाजूचा परिसर शोधा. तिकडे जर तुम्हाला बाबा भेटला तर मला कॉल करा. रिपोर्टर आणि मी दुसरीकडे जाऊन शोधतो, आम्ही बघतो काय करायचं ते. जर मला भेटला तर मी तुम्हाला कॉल करून सांगतो, चालेल? आणि जर तुम्हाला भेटले तर मला नक्की कॉल करा, चालेल?
ठीक आहे ठीक आहे पशा, चल निघूया.
चला आपण निघूया, चला.
व्यवस्थित जा रे.
चला बाबा, गड्यांनी बोलवलंय, ट्रेननी जाऊ काय? म्हणून ते चालतच जातो.
आईच्या गावात ते रिपोर्टरच्या कधीपासून येतोय, अजून नाही आला. एवढा वेळ लागतो कधी यायला? तर कंटाळा आहे. एक तास का दोन तास व्हायला आला, अजून त्या रिपोर्टरचा काय पत्ता नाही. मला टाइम सगळं वेस्ट केला. नाही तर येऊ दे त्याला, त्याची चांगली तासलपट्टी काढतो. एवढा टाइम झाला येण्याचा. कधीपासून त्याला फोन लावून बसलो ना, अजून यायचा पत्ता नाही त्याचा.
आला वाटतं.
तासलपट्टी काढतो बघ.
कोणचा कुठला रिपोर्टर बोलतोय काय माहित.
हा,
या अजून एक तास लेट झाला असता ना, रात्रच झाली असती.
अवघ बसाव. तुमचा मला कॉल आला, तुम्ही मला वाटलं लगेच इकडे निघून ये. मग काय केलं माहितीये काय? बोला घर जवळ आहे.
पण मी
घरी गेलो, गरमी खूप होते, म्हटलं आंघोळ करून घेऊया. आंघोळ केली, मस्त कपडे चेंज केले, बाहेर निघालो. बघ तुमच्यामुळे माझी बाईक चोरीला गेले. मग काय केलं, मला पायी पायी चालत यावं लागलं.
झालं तुमचं बोलून, आता मी बोलू?
काय समस्या, काय समस्या तुमची?
ते समस्या राहू दे बाजूला.
अहो माझा बाबा चार तास झाला हरवलाय ना, तुम्ही पाचव्या तासाला हजर राहिले.
काय बाबा चोरीला गेले?
मग काय
मग काय सांगतो मगासपासून मी?
एक काम करा, शांत व्हा, शांत व्हा, सविस्तर मला सांगा नेमकं झालं काय ते.
असं झालं सगळं.
अच्छा, एक काम करा, शांत व्हा, काळजी करू नका, बाबा सापडतील. फक्त तुमच्याकडे एखादा कुठला बाबाचा फोटो असेल तर सोबत घे.
माझ्या फोन मध्ये हाय.
आहे ना, तोच फोटो मार्केटला सर्वीकडे दाखवू आपण, कुणी ना कुणीतरी बाबांना नक्की बघितला असेल. ठीक आहे, मग निघूया आपण.
कुठे तिकडे जायचं?
हो, बाबांना शोधायला चला.
चला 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 चला.
तिकडे कुठं बाबा?
अहो फोन इकडे, मग फोन फोटो आहे ना फोन मध्ये.
तिकडे आहे. फोन घेऊन या, घेऊन या.
ठीक आहे, चला चला.
चला, चप्पल चप्पल, चला.
चप्पल
रिपोर्टर बाबा कुठंच नाही भेटले, अख्खा मार्केट शोधून झाला.
ते बापा लय वैताग आलं रे. आयला काय कुत्र्यासारखं त्या मार्केटमध्ये शोधतो आपण.
आता कुठं भेटा?
गण्या, एक आयडिया आहे. बाबा ते बाबांना स्टेशनला शोधूया.
स्टेशनला कधी असेल बाबा?
अरे तू बोल ना, काय ते शॉपिंग बॉपिंग काय ते करायला गेले मार्केटला म्हणून. अरे ट्रॅफिक आहे, मग ट्रेन येत असेल तर सापडतील की आपल्या ट्रेन मध्ये.
स्टेशन जायचं.
जाऊया, चला चल चल, केलं तिकडच का आपण.
जानू काय करते? हा, I love you ना. आ, तू पण बोल. हा, काय नाही, झाडाखाली बसलोय. हो. मग हो का? हा, तुझ्या डोळ्यात सगळं जग दिसतंय.
अ, म- माझे बाबा कुठे दिसतात का बघा ना.
ए, चल निकडं.
कोण? मी नाही, मी नाही, मी नाही.
तुझ्या बापाला शोधायला बसलोय का मी इथं?
च्या मायला, ह्या गण्याचा नवीन काय उद्योग केले देव जाणे. चला बघायला लागेल.
हा, कुठे गेला रे? दमवला नुसताच, नुसता डिस्टर्ब केला मला. बोललो असतो फुकट तुला.
गण्या, असं कधी कोणाला काय पण विचारलं नसतं, कळलं?
पण मी काय बोललोच नाही त्याला, मी त्याला एवढाच विचारत होतो.
तांपाची हलू बोल, हलू बोल, हलू बोल. आपण कश
मी त्याला एवढाच विचारत होतो की बाबा गेले कुठं, तो पिसाला माझ्यावर.
आपण ठीक आहे, याच्या पुढे असं बोलत जाऊ, कळलं? लवकरच आपल्या बाबाला शोधायचं आहे ना.
हा चला.
असं लवकर उठ उठ. आता सांग काय करायचं?
आता मी इकडे शोधला, मी इकडे बाबा नाही. एक काम करा, मी इकडे जातो, तुम्ही इकडे जा.
मी इकडे जाऊ, तू इकडे जातो ना?
हा
जा लवकर.
ठीक आहे, चला.
बाबा भेटले तर मला फोन कर.
चालेल चालेल.
जा.